ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लंबिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमद्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्।
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. श्रीदेव लक्ष्मीनारायण, श्रीदेव रवळनाथ, श्रीदेवी माऊली यांना वंदन करून आणि रंगदेवतेचरणी लीन होऊन श्री जैन ब्राह्मण महालक्ष्मी मित्र मंडळ घाडीवाडी वालावल सहर्ष सविनय सादर करीत आहोत चित्ररथ अपस्मार दमन. अपस्मार दमन. अपस्मार एक खुजा बुटका दैत्य, निरर्थक बडबड करणारा आणि आध्यात्मिक अज्ञान असलेला हा असुर मुयालका किंवा मुयलकान या नावानेही प्रसिद्ध होता. अमरत्व प्राप्त झालेल्या काही असुरांपैकी एक असल्याने त्याला मारणेही संभव नव्हते. शिवाय त्याला मारल्यामुळे आध्यात्मिक ज्ञान आणि अज्ञान यांचा समतोल बिघडू शकत होता. त्याचा विनाश केल्यास विनाशायास ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे ज्ञानाचेही अवमूल्यन होणार होते. अपस्माराकडे कोणतेही रूप घेऊन एखाद्याच्या सत्सद विवेक बुद्धीचा स्मृतिभ्रंश करण्याची शक्ती होती. रूप बदलण्याच्या कलेमुळे तो एक उत्तम नट बनला होता. आपल्या या शक्तीचा वापर करून त्याने आदिशक्ती माता पार्वतीचा स्मृतिभ्रंश केला आणि त्यामुळे आदिशक्तीला आपल्या खऱ्या स्वरूपाचा विसर पडला. परिणामतः समस्त सृष्टीचा समतोल बिघडला. त्यामुळे भगवान शिवशंकरांनी अपस्माराच्या या नटाच्या दमनाकरिता नटराज अवतार धारण करून वैश्विक तांडव नृत्य केले आणि त्याला आपल्या पायाखाली चिरडून त्याचे दमन केले. नारायण नारायण. देवाधिदेव इंद्रदेवा, आपला जय जयकार असो. एवढ्या लगबगीने क्रोधित होऊन कुठे निघालात?
प्रणाम देवर्षी.
तुझे कल्याण असो.
देवर्षी, पृथ्वीलोकी असलेल्या सर्व ऋषीमुनींना दंड देण्यासाठी मी जात आहे. त्यांना अहंकार झाला आहे की त्यांच्या यज्ञयागादी होमहवनाच्या परिणामस्वरूप देवता प्रबळ होतात. त्यांच्या मनात आपण सर्व देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहोत असा दुराभिमान जागृत झाला आहे.
नारायण नारायण. सावधान सावधान देवेंद्रा. ऋषीमुनींच्या तपसाधनेतून अपस्मार नावाचा एक बटूक ठेंगणा राक्षस जन्माला आला आहे. तो ठेंगू असला तरी त्याची कीर्ती मात्र मोठी आहे. तो आपल्या सिद्धीनं कुणाचीही स्मृती भ्रष्ट करू शकतो. त्याला हरवणे आणि त्या ऋषीजनांना शासन करणे कठीण आहे. तेव्हा तेव्हा तू त्याच्या वाटेला न जाणंच योग्य. नारायण नारायण.
देवर्षी, या देवेंद्राची शक्ती ही काही कमी नाही. आपण पाहाच मी त्या अपस्माराची घमेंड कशी जिरवतो ते.
नारायण नारायण.
अमरावती नरेश, कुणाची घमेंड जिरवण्याच्या गोष्टी करीत आहात आपण? नुसत्या बडाया मारल्याने काही साध्य होत नाही. हिंमत असेल तर माझ्याशी युद्ध करा.
अपस्मार, कुणाशी युद्ध करण्याची हिंमत करतोयस? तुझ्यासारख्या ठेंगू मूर्ख राक्षसाला एखाद्या मशकाप्रमाणे मी पायदळी चिरडून टाकेन.
अरे कोण मशक आणि कोण पराक्रमी ते कळेल आता.
देवर्षींच्या म्हणण्याप्रमाणे जर याने माझ्या बुद्धीवरच आक्रमण केले तर? नको नको, त्यापेक्षा पलायन करणेच योग्य ठरेल.
देवतांच्या अधिपतीला मी काही क्षणातच धूळ चारली. आता इतर देवताही सहज माझ्या कह्यात येतील.
नारायण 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 नारायण. देवादिदेव प्रभो सांब सदाशिवा, आपण स्वस्थ का आहात अजूनही? त्या अपस्मार नामक बटुक राक्षसाने आधी माता पार्वतींना विस्मृतीच्या गर्तेत ढकलली आणि नंतर नंतर इंद्रालाही परास्त केले. देवेंद्राने तर सपशेल शरणागती पत्करून पलायन केले.
आम्ही त्याचे दमन करण्यासाठी सिद्ध आहोत. देवर्षी, चिंता नसावी.
नारायण नारायण. हे भोलेनाथ, समस्त विश्वाचे कल्याण हेच आपले ब्रीद आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे पूर्ण कराल याची मलाच काय समस्त विश्वालाही खात्री आहे. आता मला निरोप द्यावा. नारायण नारायण.
कैलासपती, भोलेनाथ शिवशंकर, आज आपण एवढ्या लगबगीने कुठे निघालात?
अपस्मार, तुझे दमन करण्याची वेळ आता समीप आली आहे.
अरे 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 अरे, मी प्रत्यक्षात अपस्मार समोर येतात साक्षात शिवशंकरालाही भ्रांती पडली. विस्मरण झाले की अपस्माराचे दमन करणे अशक्य आहे. आदिशक्ती पार्वतीच्या स्मृतीचे हरण करून मी प्रचंड शक्तिशाली बनलो आहे. आता तो क्षण दूर नाही ज्या क्षणापासून ही सारी चराचर सृष्टी माझ्या आधिपत्याखाली येईल. या स्वार्थी संसारासाठी तुम्ही माझ्याशी युद्ध घेऊ नका. सारे सारे व्यर्थ आहे महादेव. तुम्ही मला मारू शकत नाही की पकडूही शकत नाही, कारण मला निश्चित आकार नाही की निश्चित रूप नाही. माझी निश्चित ओळख सांगता येत नाही. मी तर एक नट आहे. एखाद्या आत्म्याप्रमाणे माझे वास्तविक स्वरूप कोणालाच ठाऊक नाही. जसे अंधाराला पकडणं शक्य नाही तसेच मलाही.
अपस्मार, तू भ्रमात आहेस की जे अस्तित्वात नाही त्याचे निर्धारण करणे अशक्य आहे. परंतु विस्मृतीच्या अधिपती दैत्या, तू हे कसं विसरलास की जे अस्तित्वहीन आहे ते तर माझ्यातच सामावलेले आहे. जे अस्तित्वहीन आहे तो मीच आहे आणि जे या विश्वातून लुप्त झालेले आहे ते सुद्धा मीच आहे. भविष्याच्या गर्भात आणि भूतकाळाच्या अंधारात जे दडलं आहे तो मीच आहे. वर्तमानही मीच आहे. तिन्ही तप तिन्ही गुण माझ्यापासून निर्माण झालेले आहेत. अंधार कितीही गडद आणि प्राचीन असो, सत्यरूपी प्रकाशाचा एक किरण सुद्धा त्याला समाप्त करतो. आणि हा योगरूपी अग्नी कोणाही अपस्माराच्या फुंकरीनं विझू शकत नाही.
अपस्माराला हरवणे कधीच संभव नाही, कारण माझा प्रभाव सर्वत्र व्यापून राहिला आहे आणि राहील.
सत्यकथन अपस्मार, धर्माच्या छायेत अधर्म, सत्याच्या पडद्यामागे असत्य आणि स्मृतीच्या प्रकाशाच्या प्रभावळीमागे विस्मृतीचा अंधार सदैव आसरा घेऊन असतात.
परंतु आत्मज्ञान आणि योगाद्वारे तुझे निर्दालन करण्याचा पर्याय समस्त प्राणी मात्रांच्या समोर सदैव राहील. या सृष्टीचे मूळ नादब्रह्म आहे आणि हा नादब्रह्म समस्त सृष्टीला संचालित करतो. या नादब्रह्माच्या सहाय्यानेच मी तुला सीमारेषेत बंदिस्त करून ठेवीन आणि योगाच्या सहाय्याने तुझे दमन करीन. विस्मृतीच्या अधिपती दैत्या, तू स्वतः नट आहेस हे तू बरोबर लक्षात ठेवलंस, परंतु हे विसरलास की मी स्वतः नटराज आहे. तुझ्या दमनासाठी नृत्याला प्रारंभ होत आहे. समस्त सृष्टीने हे ध्यानात ठेवावं. चिरंतन काळापर्यंत माझे हे नटराज स्वरूप अपस्माराचे दमन करीत राहील. परंतु समस्त सृष्टीने हे ध्यानात ठेवावे की अपस्माराचे दमन म्हणजे त्याचा मृत्यू नव्हे.
त्याला मृत्यू देणे शक्यच नाही. अपस्माराच्या दुष्प्रभावाप्रती जागृत राहावे लागेल. निरंतर योगाभ्यास करून आपले मन एकाग्र करावे लागेल. ज्ञान आणि विद्येची ज्योत सदैव तेवत ठेवावी लागेल, जेणेकरून अज्ञान आणि अविद्या कुणालाही भ्रांती पाडू शकत नाही.
जब जब पाप का भार बढ़े तब तब शिव बेड़ा पार करे. नकारात्मक शक्तियों को शिव अपने पाँव तले कुचले. सृष्टि को कर दे संतुलित, समय समय संहार करे.